एका चित्त्यानं एका माकडीणीची शिकार केली, पण तिच्या पोटाशी बिलगलेलं लेकरू अजूनही जिवंत. असा प्रसंग पाहताना मन गोठून जातं. निसर्गात एकाचं मरण हे दुसऱ्याचं जीवन असतं, पण आईच्या प्रेमाला मृत्यूही हरवू शकत नाही. या कथेतून निसर्गाचा कठोर नियम, आईचं प्रेम, जिवंतपणाचा संघर्ष आणि आपल्या विचारांची खोल जाण याचा सुंदर संगम पाहायला मिळतो. या भावनिक कथेतून आपण जाणून घेऊ आई आणि लेकराच्या नात्याचं असं वेदनादायी रूप, निसर्गाची तटस्थता, जीवनाची क्षणभंगुरता आणि माणसाने निर्माण केलेल्या भीतीचं सत्य. ही स्टोरी तुम्हाला अंतर्मुख करेल, डोळे पाणावेल आणि विचार करायला भाग पाडेल. उन्मादात जगायचं की नम्रतेने? सगळं ओरबाडायचं की काही पुढच्या पिढीसाठी ठेवायचं? तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. परवा एक चित्र पाहण्यामध्ये आलं. एका चित्त्यानं एका माकडीणीची शिकार केलेली होती आणि तरीही तिच्या पोटाला बिलगून बसलेलं तिचं लेकरू, तेही जिवंत. शिकार करून विजयाच्या उन्मादात चाललेला चित्ता आणि त्यानं त्याच्या तोंडात पकडलेली निष्प्राण माकडी. नाही म्हटलं तरी हे चित्र पाहून मन हेलावून गेलंच. कदाचित त्या माकडींसाठी नसेल, पण तिला तेवढ्याच विश्वासानं बिलगून बसलेल्या त्या पिल्ल्यासाठी, त्या निरागस लेकराला कदाचित माहीत आहे की नाही कुणास ठाऊक की आपल्या आईची शिकार झाली आहे. त्याला एवढंच माहीत आहे की आईच्या खुशीतील सुरक्षितता जगात कुठेच नाही आणि तितक्याच अनामिक भावनेने ते आईला बिलगून बसलं आहे. त्याला माहिती पण नसेल पुढचा नंबर आपला आहे. त्या आईचं हृदय किती हेलावून गेलं असेल. तिला तिच्या मृत्यूची पर्वा नसेलही कदाचित, पण तिच्या पोटाशी बिलगून बसलेल्या तिच्या लेकराबद्दल तिला किती असंख्य वेदना झाल्या असतील. मरताना शेवटच्या क्षणालाही तिला हेच वाटत असणार, माझं पिल्लू कसं असेल, ते सुटले असेल का त्याच्या तावडीतून. शेवटी आईचं हृदयच ते. तिला बोलता येत नाही. तिच्या वेदना, तिचा आक्रोश आपल्याला कसा कळणार? त्या पिलाला अजूनही वाटत असेल आपल्या आईसोबत आपण सुरक्षितच आहोत, आई आपल्यासोबत आहे, ती सगळ्या संकटातून मला सोडवेल. मनाला असंख्य सुया टोचाव्या असा हा हृदयद्रावक प्रसंग. असं कोणीही नसेल की ज्याचं हा प्रसंग पाहून हृदय पाझरणार नाही आणि पापण्या आपोआप ओल्या झाल्याशिवाय राहणार नाहीत. इथं एकाचं मरण हे दुसऱ्याचं जीवन असतं आणि प्रत्येकजण इथं धावतोय. फरक इतकाच आहे, एक जीव वाचवण्यासाठी धावतोय तर दुसरा अन्न मिळवण्यासाठी. शेवटी निसर्गच तो तटस्थ.
त्याला काय कुणाचं देणं घेणं नाही. अव्याहतपणे पुढे सरकायचं एवढंच काय ते त्याला माहीत. शिकार होणारा आणि शिकार करणारा दोघेही त्याचेच. पालन करणारा आणि उद्ध्वस्त करणाराही तोच. जन्माला घालून शेवटी मातीत घालणारा तोच. मातीही त्याच्यापासून कुठे वेगळी आहे? मातीही त्याचीच. त्याच्यापासून काय वेगळं काढायचं? त्याचंच सगळं. शिकार होणाऱ्याचं दुःख मानायचं की ज्याला जगायला अन्न मिळालं त्याचा आनंद मानायचा? किती भावनांची उलथापालथ. महत्त्वाचं म्हणजे आपलं मन, बुद्धी आणि विचार करण्याची ताकद ही त्यानंच आपल्याला दिलेली सगळ्यात मोठी देणगी. त्याच्या लेखी गरीब, श्रीमंत, उच नीच, लहान मोठा, जातपात वगैरे असं काहीच नाही. आपण मात्र आपल्याला मिळालेल्या अमूल्य देणगीनं तयार केलेल्या या सगळ्या मोठ्याल्या फक्त पोलादी भिंती, ज्या आपल्याला एकमेकांपासून आणि निसर्गापासून दूर घेऊन जाणाऱ्या अंधार कोठड्या आहेत. वेगवेगळ्या अंगाने दृष्टीने पाहिले तरी हा प्रसंग नक्कीच अंतर्मुख करायला लावणारा आहे. जीवन संघर्षाचे विविध पैलू उघडवून दाखवणारा, आयुष्याची क्षणभंगुरता दाखवणारा. काय आहे मग आपल्या हातात? उन्मादात जगायचं का नम्रतेने वागायचं? सगळंच ओरबाडून घ्यायचं का पुढच्या पिढीसाठी काही ठेवायचं? नदीसारखं निखळपणे वाहत राहायचं की डबकं बनून सडत राहायचं? शेवटी बुद्धी आणि विचार ही त्या निसर्गानंच आपल्याला दिलेली देणगी. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.